नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात? मजेतच राहा. तुमच्या सगळ्यांचं भाग्यश्री ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता आम्ही काय करतो माहिती आहे? आम्ही पितोय चाय.
नाश्ता.
चाय पियेंगे. <laughs> फेवरेट सॉन्ग झालं. आणि नाश्त्याला आरू काय करते? कोणता पराठा? आलू पराठा. आरूचा फेवरेट पराठा. आरूचा फेवरेट पराठा आलू पराठा. तुम्हाला आरूमध्ये थोडं चेंज वाटत असेल ना? आरूला चष्मा लागला. आणि दुसरा म्हणजे आरूचा दात तुटला. हे बघा, आरूचा एक फर्स्ट दात तुटला. आणि आरूचा एक सगळ्यात मोठा प्रश्न तो म्हणजे असा की तिचा दात तुटलाय, पण टूथपेरी आलीच नाही दात घ्यायला. विचार.
नाही आली.
का नाही आली टूथपेरी? यायला पाहिजे ना आरूचा दात घ्यायला.
खिडकी पण होती रात्री आणि एसी पण चालू.
आरूची टूथपेरी आमच्या घरात का नाही आली त्याचं कारण ऐकायचंय तर ऐका. सांग आरू.
कारण की आमची खिडकी बंद होती तर ती कशी येणार?
हा, आमच्या पप्पांनी लावली होती AC आणि AC मुळं दरवाजा खिडकी सगळं बंद, त्याच्यामुळे मग टूथपेरी कशी येणार हो? बरोबर आहे तिचं म्हणणं पण. मग आज दरवाजा खुल्ला आहे ना? आता आज रात्री आम्ही दरवाजा खुल्ला ठेवणार आणि खिडकी पण खुली ठेवणार. चोर आला तरी चालेल, पण टूथपेरी पहिले पाहिजे आम्हाला, कारण की आमच्या आरूला काय पाहिजे? गिफ्ट ना. तुमच्याकडे टूथपेरी आली असेल ना तर पाठवून द्या आमच्या घरी. आमच्या आरूला गिफ्ट घ्यायचे टूथपेरीकडून. <laughs> हे बघा माझ्या मागे किती छान ड्रॉइंग आहे. काय माहिती कोणी काढली, हिने काढली की सातनी काढली, असं कोणी काढलं. तर चला या नाश्ता करायला. मस्तपैकी छान असे बटाट्याचे पराठे आणि चाय. मस्त मोसम हे मस्ताना, म्हणजे आमच्याकडे आहे भरपूर सारं ऊन. तुमच्याकडे पाऊस असेल, आमच्याकडे खूप सारं ऊन आहे. आमच्याकडे पाऊस
आमच्याकडे संध्याकाळी पाऊस येतो.
दिवसा ऊन असतं, संध्याकाळी पाऊस असतो. जेव्हा बाहेर पडायचं असतं तेव्हा पाऊस येतो आमच्याकडे. असा आमचा पाऊस आहे ना ग. तर चला आता मी नाश्ता करतो आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. या तुम्ही पण नाश्ता करायला.
तर आम्ही आता चाललो आहोत गार्डनमध्ये. संध्याकाळचे 6 वाजले आहेत आणि मस्तपैकी आरूला गार्डनमध्ये खेळायचं होतं. तर आरूला जायचं होतं दुसऱ्या गार्डनला आणि मी तिला बोलले आपल्याच गार्डनला खेळ. तर ही सगळी आमची छान अशी झाडं, हे बघा, हे सर्व आमची झाडं आहेत. ह्या साईडला ते खालती राहतात त्यांची झाडं आहेत. इतकी छान छान झाडं आहेत आमच्या कॉलनीमध्ये आणि ही आमची पर्सनली झाडं आहेत. इतकी छान. तिथे दोन कोकिळा इतक्या मस्त मजा करत होत्या. तर मी त्यांना शूट घेत होते, पण नेमकं माझ्या शूट घ्यायच्या टायमाला त्या पळून गेल्या तिथून.
आणि
आता चालू होतं शूटिंगची तयारी, ॲक्च्युली शॉर्ट शूटिंगची तयारी.
आणि
आणि आम्ही त्याच्यामध्ये आरू बनते माझी, मी थांबते, बोला टेल मी.
आज आम्ही पाणीपुरी बनवणार आहे.
मी काय बोलते, ती काय बोलते, ती जेव्हा तेव्हा मला कामच करायला लावते. हो पैसे बोलले ती आणि मी आम्ही शॉर्ट्स काढतो, तर शॉर्ट्समध्ये ती माझी सासूमा असते.
आणि मी खूप
ती बोलते मम्मी मी किती छान ऍक्टिंग करते, मी ऍक्टर बनणार. ऍक्टर बना, काही बना, अभ्यास करावाच लागतो, बरोबर ना? सांगा कमेंट करून.
तुम्हाला माहितीये माझा दात तुटलाय.
<laughs> हिने किती वेळा तुम्हाला सांगितलं असेल तिचा दात तुटलाय,
हे बघ.
असं दात तुटलाय. आता पाणीपुरी कसं काय, पाणीपुरी खायला तर दाताच्या फटीमधून पाणी बाहेर येणार. <laughs> अशी आमची आरू, माझी सासूमा. आणि माझी काय ते बोलतात फेस व्हॅल्यू हिचा खूप छान आहे आणि छान येतं. तर मस्तपैकी व्हिडिओ वगैरे आम्ही शूट केलाय सासूमाचा, छान आहे, नक्की जाऊन बघा आणि शॉर्ट्सवरती. आणि तुम्हाला कसं वाटलं आमचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
थांब, मला खायचं.
आणि आत्ताच आम्ही गार्डनमधनं आलो, फोटोशूट केला, काय व्हिडिओ शूट केला आणि आता आम्ही बनवणार आहोत जेवण. आता जेवणाला काय बनवायचं,
पाणीपुरी.
कोण खातं पाणीपुरी जेवणाला?
हा.
तर हिला खायची पाणीपुरी, पप्पांना खायची रसपुरी. माझा बिचारा नमन आणि मी काहीच बोलत नाही. आला गुस्सा, <laughs> लगेच गुस्सा येतो तिला की नमन दादाला का असं बोलतात की तो असं काही नाही. आमची आरू खूप छान आहे आणि तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही व्हिडिओ बघतात तर आरू किती छान आहे. तुम्हाला मी दाखवते आरूचं एक गिफ्ट दाखवते तुम्हाला, किती छान आहे बघा आरूकडे कप. हा बघा इतका सुंदर कप आहे आरूकडे. वाव. त्यामध्ये आरू पैसे ठेवत होती, पण आता सध्या खाली बसलो, त्याच्यामध्ये सध्या आता पैसे नाही आहेत, ते फक्त असंच आहे. हे किती छान आहे, मस्त आहे ना.
बदाम पिस्ता टाकू.
ह्याच्यात बदाम पिस्ता वगैरे काय काय टाकते ती. आणि हे त्याची कॅप आहे, हे तिला बर्थडेला गिफ्ट भेटलेले, त्याच्यामुळे मस्तच आहे.
<laughs> मला
तर आम्ही आता काय माहिती कोणी दिलं, मागच्या 2 वर्षापूर्वी दिलेलं आहे तिला, तर मला आठवत नाही कोणी दिले असेल, कोणतरी दिलं असेल.
कोणी दिलेले?
Thank you, छान आहे. तर अशा प्रकारे आम्ही आता मस्तपैकी पाणीपुरी बनवणार, जर आमचे पप्पा हो बोलले तर, नाही तर मग
थांब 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 थांब. हे बघ, तुम्हाला एक कप पाहिजे तर लाईक सबस्क्राईब करा आणि मग हा तुम्हाला कप.
ही तुम्हाला देणार आहे कप. तुम्हाला शेअर सबस्क्राईब काय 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 करा, मग ही तुम्हाला देणार.
नाही दिला तर नाही देत.
<laughs> तर चला आपण बनवूया पाणीपुरी. जर बनवणार असेल तर तुम्हाला नक्की बघायला भेटणार. तसे आम्ही सकाळी नाद ब्रह्मची इडली खाल्ली, त्याच्यामुळे दुपारी पनीर कोफ्ता नाही, व्हेज कोफ्ता है ना, आणि मँगो.
मँगो.
तर चला, आम्ही काय आता जेवण बनवतो, जेवतो आणि मग तुम्हाला नंतर परत भेटतो. आमचं स्पेशल असेल तर तुम्हाला नक्की दिसणार आमचं स्पेशल जेवण, नाही तर मग बाय बोलायला आम्ही येणार.
मम्मी, जा इथून तू जा.
चला.
नाही नाही नाही, तू जा.
थांबा, मी नंतर दुसरा हे देते तिला. कळल्या, हे पॅकेट होतं ना माझ्याकडे डीमार्टचं, आमच्या इथे एक स्टोअर आहे, तिथनं मी पॅकेट्स आणते दर महिन्याला. त्याच्या मस्त तेलात तळलं, अशा मस्त झाली पाणीपुरी. आणि हे सगळे मसाले हे पण आम्ही रेडीमेड आणले, जेव्हा हवी तेव्हा खायची. फक्त बुंदी आमची नेहमी असते, पण यावेळेस काय आलं, बुंदी <laughs> खूप लेट झालं आहे. तुम्हाला टाईम दाखवते मी, एवढा लेट हिने मला सांगितलं, त्याच्यामुळे बघा माझा सगळा पसारा, माझे किचन, भांडी कुंडी सगळी जसलं तशी राहिली ह्या गडबडीमुळे. तर खुश का? खुश खुश नाही? तुम्हाला मी आता दाखवते, थांबा किती वाजले.
The prices may fall because a big investor is selling the stake, and therefore promoters have to.
रात्रीचे वाजले आहे 9:45 आणि ही मॅडमला खायची आहे पाणीपुरी. एवढ्या लेट मग अशी पळाली हॉलमध्ये.
Let's dig deeper into the company's fundamentals. See, the first
अशी आमची आरू. वाटली आरू पाणीपुरी?
मस्त.
तुला कधीही त्या खायला आवडतेच ना? है ना? आणि गाईज, मला कंटाळा येत होती पाणीपुरी बनवून, पण ही मोस्ट फेवरेट पाणीपुरी. बघा तिचं तोंड बघा, तोंड बघा, तो बघा तिथे दादा तिचा मोबाईलवर. त्यांना पण चला या पाणीपुरी खायला, यांना यांना.
चला या पाणीपुरी खायला या.
<laughs> आम्ही पाणीपुरी केली तेवढी टेस्टी झालेली की आम्ही जसं खायला लागलो ना की माझ्या मते ना आम्हाला आठवलंच नाही आम्हाला शूट करायचं है ना आरू. आणि अशी पटापट पटापट कशी झाली आरू? आणि लगेच आम्ही जेवायला बसलो, त्याच्यामुळे आम्हाला ते शूट करायला जमलं नाही, आठवलं पण नाही <laughs> ते टेस्टी पाणीपुरीच्या नादात. तर तुम्हाला कसं वाटलं आम्ही पाणीपुरीचा प्लॅन आमचा अचानक ठरला आणि तो पण आरूमुळे, तर thank you for Aaru. आणि माझी जास्त धावपळ झाली, माझी इतकी कामं वाढली, एक्स्ट्राची कामं वाढली.
मी कॉफी, माझी कॉफी पिते,
तर असो,
कॉफी पिते.
तर आजचा दिवस आमचा असा गेला खाण्यापिण्यामध्ये, ॲक्टिव्हिटीज हे ते काय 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 काय. तर चला आता आम्ही
मी याच्यामध्ये माझ्या कधी
झोपतो, आता बघू
मी याच्यामध्ये कॉफी पण नाही.
आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला परत भेटू.
आणि आम्ही उद्या ना चिकन खाणार आहे बरोबर.
सगळं आमची पोल खोलते ती. तर चला, तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा
थांब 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 थांब, नाही बनणार. सबस्क्राईब. तुम्हाला हा कप पाहिजे तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार आमच्या दोन्हीकडून, भाग्यश्री ब्लॉगकडून. तर चला bye, good night, sweet dream.
Bye night, sweet dream.
मस्त मस्त झोपा आणि चांगले चांगले स्वप्न बघा.
आता सकाळी भेटूया
आणि आता आपण बघूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
उद्या.
बाय.